50 हजारांची लाच स्वीकारताना माळशिरस पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंत्यास रंगेहात पकडण्यात आलं.
इलेक्ट्रिक कामाच्या बिल मंजुरीत केलेल्या मदतीसाठी 50 हजारांची लाच स्वीकारल्याप्रकरणी माळशिरस पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंत्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं. या प्रकरणी माळशिरस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या घटनेमुळे पंचायत समितीमध्ये एकच खळबळ उडाली. शशिकांत सयाजी चौगुले असं पकडण्यात आलेल्या कनिष्ठ अभियंत्याचं नाव आहे. तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे शासकीय इलेक्ट्रिक कामं करण्याचा परवाना असून त्यांचं फर्म आहे. फर्मच्या नावे स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत सर्व प्रकारची इलेक्ट्रिक कामं केली जातात. कामाच्या बिलाचा पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदाराच्या पत्नीनं त्यांना अधिकारपत्र दिलं होतं. बिल काढण्यास मदत केली म्हणून 1 लाखाची मागणी केली. त्यानंतर तडजोडीनं फळवणी ग्रामपंचायतीच्या कामाचे 34,000 आणि पिलीव ग्रामपंचायतीच्या कामाचे 33,000 रुपये असे एकूण 67 हजारांच्या लाचेची मागणी केली. या प्रकरणी तक्रारदारानं पुणे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार केली. तक्रारीवरून सापळा रचण्यात आला. गुरुवारी माळशिरस तालुका पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी 50 हजारांची लाच स्वीकारताना कनिष्ठ अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आला.